पाथर्डी शहरातील संत वामनभाऊ नगरात मूलभूत नागरी सुविधांचा बोजवारा उडाला असून रस्ते, पाणी, स्वच्छता या समस्या घेऊन या उपनगरातील नागरिकांसह महाविकास आघाडीच्या वतीनं नगरपरिषद कार्यालयात बजाव पुंगी हटाव भ्रष्ट यंत्रणा हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. शहरातल्या संत वामनभाऊ नगर येथे रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून नागरिकांना यामुळे मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. काही घरं रस्त्याच्या उंचीमुळे खाली गेली असल्यानं पावसाचं पाणी घरात शिरतं. भुयारी गटर कामामुळे पिण्याच्या पाण्याचे नळ तुटले असून ते दुरुस्त न केल्यामुळे या भागात अनेक दिवसांपासून पाणी टंचाई जाणवते आहे. घंटागाडी येत नसल्यानं सर्वत्र घाणीचं साम्राज्यही पसरलंय. त्यामुळे येथील रहिवासी दुर्गंधी आणि सात रोगांमुळे हैराण झालेत. या नागरिकांच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी तेथील रहिवाशांनी काही दिवसांपूर्वी नगर परिषदेला निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु निवेदनाची आणि आंदोलनाची मुख्याधिकारी यांना कल्पनाच नसल्यानं ते या आंदोलनापासून अनभिज्ञ होते. आंदोलक कार्यालयात आल्यानंतर त्यांनी पत्रकारांकडून माहिती घेतली. त्यामुळे आंदोलनकर्ते आक्रमक झाले. यानंतर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी भ्रष्ट यंत्रणेच्या विरोधात जोरजोरात पुंगी वाजवण्यास सुरुवात केली. या आंदोलनाला सामोरं जात मुख्याधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा केली आणि तातडीनं स्वतः लक्ष घालून संबंधित यंत्रणांना कामं करण्याच्या सूचना करून सर्व समस्या सोडवू असं आश्वासन दिलं. यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख भगवान दराडे, ज्येष्ठ नेते नवनाथ चव्हाण, युवासेना शहर प्रमुख सचिन नागापुरे, अरविंद सोनटक्के, लाला शेख, शन्नो पठाण, बब्बू शेख, विष्णुपंत पवार, बंडू बोरुडे, विवेक देशमुख, देवा पवार, बबलू वावरे, नागनाथ गर्जे, संतोष जिरेसाळ, योगेश रासने, संदीप काकडे, सुनील पाखरे, युसुफ शेख, नवाब पठाण यांच्यासह महिलाही मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या.
जय महाराष्ट्र. आज पाथर्डी शहरातील संत वामन नगरमधील सर्व नागरिकांनी, महिलांनी या ठिकाणी पाथर्डी नगर परिषदेवर बजाव पुंगी हटाव भ्रष्ट यंत्रणा या मथळ्याखाली आज या ठिकाणी एक ना एक आंदोलन केलं. या आंदोलनाला सर्व पक्षीय, सर्व राजकीय पक्षाचे पुढारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्य या उद्देश एवढा होता की जे आता रस्ते चालू आहेत ते रस्ते किमान अडीच ते तीन फूट खोदून केले पाहिजे, कारण की काल परवा जो नाही का पाऊस झाला त्या पावसामध्ये अनेकांच्या घरामध्ये पाणी जाऊन प्रचंड नुकसान झालं आणि या नुकसानाचा पंचनामा सुद्धा या नगर परिषदेने काही केलेला नाही. त्याच्यामुळे नागरिकांनी त्याची दखल घेऊन आज या ठिकाणी नाही का आंदोलन केलं. बजाव पुंगी हटाव भ्रष्ट यंत्रणा ठेकेदाराशी हाताशी धरून आज हे नाही का भ्रष्ट यंत्रणा हे काम करत आहे पूर्ण शहरामध्ये. तर आमची पूर्णपणे मागणी आहे की पाथर्डी शहरातील सर्व रस्ते खोदूनच झाले पाहिजे आणि ते रस्ते किमान अडीच ते तीन फूट तरी खोदून झालेच पाहिजे, अशी आमची आग्रहाची मागणी आहे. त्या गोष्टीमुळं आमच्याकडे मुख्य प्राणी जी गोमाता आहे ती गोमाता जखमी झाली, एक मांजर जखमी झाली, तिचा पाय लंगडा झाला, तिची सुद्धा ही भरपाई नगरपालिकेने द्यायला पाहिजे होती, पण ती पण अद्याप दिलेली नाही. त्याचबरोबर गुजराती ठेकेदारांमुळं ते चेंबर रस्त्याच्या वर गेले आणि रस्ते खाली गेले, याच्या घरं खाली गेले. याच्यामुळं असं झालं आहे की घरात पाणी शिरत आहे, वेगवेगळे नाही का सर्प नाही का घरामध्ये नाही का येत आहेत. याच्यामुळं नागरिकां प्रचंड भयभीत आणि प्रचंड नुकसान होत आहे. घंटागाडी येत नसल्यामुळं प्रचंड कचरा घरामध्ये साठल्यामुळं साथीचे रोगाचं नाही का थैमान नाही का आमच्या वामन नगरमध्ये झालेलं आहे. तर आम्ही याच्यासाठी या ठिकाणी सर्वपक्षीय आंदोलन केलं आणि आंदोलनाची दखल नाही का नगरपालिकेचे मुख्याधिकारी सी ओ साहेबांनी घेतली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही अडीच ते तीन फूट रस्ता खोदून देऊ, असं आश्वासन त्यांनी दिलं.
लोक गेले तर ते डायरेक्ट म्हणतात की अमित शहाचं काम आहे, तुम्ही काहीच बोलू शकत नाही. म्हणजे दादागिरी चालली सरळ सरळ. याच्याकडे लक्ष गांभीर्याने दिलं पाहिजे. नगरपालिकेने सगळ्या पाथर्डी श शहराच्या नागरिकांनी जागरूकतेने यांना प्रतिकार केला पाहिजे. हे दादागिरी खपून घेतली जाणार नाही. ही पार्थ नगरी आहे,
इथं पार्थ रडला.
इथं पार्थ रडलेलं आहे, हे न रडायला वेळ लागणार नाही.
आवाहन करतो, एक विनंती करतो, या ठेकेदाराकडून आपण ज्या रस्त्याचं इस्टिमेट मागू, इस्टिमेटप्रमाणे काम करू. तो दोन बाय दोनचा खड्डा करतो आणि त्याच्यावर कॉन्क्रीट टाकून देतो, ते कॉन्क्रीट टिकत नाही. जे सावत्र कॉन्क्रे सावत्र कॉन्क्रीट असतं ना, ते टिकत नाही. उद्या पाऊस आला, पाणी आला, ते वाहून जाऊन खड्डे होतात. कितीक लोक कितीक लोक रस्त्याने पडले. मी स्वतः कॉन्ट्रॅक्टरशी बोललो ह्या विषयावर, त्या त्या ह्या विषयावर मी स्वतः कॉन्ट्रॅक्टरशी बोललो. तुमचं जे कामाचं चाललंय हे योग्य नाही आहे, आम्हाला इस्टिमेटप्रमाणे काम करून द्या असं मी यांना सांगितलंय. इथून पुढं आंदोलन करणार नाही, काम बंद करून इस्टिमेट मागणार, एवढी मी पाथर्डीकरांच्या वतीने विनंती करतो. त्या ठेकेदाराला, तो कोण शहाचा आसन कोणाचा आसन तो बघन, आमच्याकडे कागद घेऊन आलाय, काम करणे कागद दाखवणे, एवढं आम्ही पाथर्डीकर बोलतो.
गेल्या दहा वर्षापासून पाथर्डी पालिकेवर प्रशासक राज्य असल्यामुळे इतका भोंगळ कारभार आजपर्यंतच्या माझ्या आयुष्यात मी पाहिलेला नाही. एवढा निर्लज्जपणा चाललेला आहे की अधिकारी इतके मुजोर झालेत की कुठल्याही प्रकारची दक्षता घ्यायला तयार नाहीत. जे पाथर्डी शहरामध्ये कामं चालू आहेत ते अक्षरशः पाथर्डी शहराची लुटमार करण्यासाठी किंवा पाथर्डी शहराची लुटमार करण्यासाठीच चालू आहेत. कोणत्या तरी बड्या नेत्याचं नाव सांगायचं आणि त्याच्या नावाखाली गंभीर प्रकाराने या ठिकाणी काम चालू आहे आणि पैसे खाणं हा एकमेव उद्देश त्याच्यामध्ये आहे की जो संडासचं अगोदरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की संडासचं पाणी त्या नळावाटे जाणार नाही, कारण सहा इंचाचा पाईप त्याच्यामधून सगळ्या गावाचं पाणी किंवा मैला मिश्रित पाणी या ठिकाणाहून वाहू शकत नाही. त्यामुळे दोनशे अडीचशे कोटीची यंत्रणा ही फक्त पैसे खाण्यासाठीच केलेली आहे.
की माझ्या दारामध्ये लाईट किती दिवस झाले ते सांगते, तिथून लेकर खेळत येत, एवढा साप गेलाय. त्याला चार वेळेस मी सांगितलं, पाच वेळेस सांगितलं, हो हो करतो ना करतो ना.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.